मुंबई विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावरती निकाल जाहीर केला. या निकालाची गेल्या अनेक महिन्यापासून महाराष्ट्राला प्रतीक्षा होती. महाराष्ट्राच्या राजकारणात जुलै दोन हजार बावीस मध्ये मोठा भूकंप घडून आला. पुढे निवडणूक आयोगाने शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बहाल केलं, तर सुप्रीम कोर्टाने आमदार अपात्रतेचा निकाल घेण्याचा अधिकार विधानसभा अध्यक्षांना बहाल केला. निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डनुसार आता शिंदे गटाची शिवसेना खरी असा अहवाल सादर करण्यात आला. तरी या निकालामुळे शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी आता जल्लोष करत आपला आनंद व्यक्त केलाय. खेडमध्ये देखील आमदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत मोठा जल्लोष केल्याचे दिसून आले आहे.
आहे अ, विधानसभा अध्यक्षांकडून, त्याबद्दल तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
पहिली प्रतिक्रिया माझी हीच असेल की वंदनीय हिंदुत्व सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब ह्यांच्यावरतीच आहे, ह्यांच्यासोबतच आहे. ह्या निकालावरून पूर्ण स्पष्ट झालेला आहे. आज मला फक्त भावनिक बोलायचं नाही, परंतु आजच्या घडीला मी साक्षीदार होतो या संपूर्ण केसमध्ये आणि साक्षीदार म्हणून देखील अभ्यास करत असताना ज्या ज्या वेळेला या गोष्टी माझ्यासमोर आल्या, मी त्याच वेळेला स्पष्ट केलं होतं की उद्धवजींचं अज्ञान पक्षप्रमुख म्हणून काम करत असताना स्वतःच्या पक्षाची घटना देखील जर का ते इलेक्शन कमिशनकडे रजिस्टर करू शकले नसतील तर त्यांच्या ह्या घोर चुकीमुळे आज त्यांना हा दिवस बघायला लागतोय. आज वेळ त्यांच्यावरती आलेली आहे. एकोणीसशे नव्याण्णवचं जे शिवसेनेची घटना आहे तीच घटना ग्राह्य धरली गेली आहे आणि त्या घटनेमध्ये शिवसेनेच्या विधिमंडळाच्या सर्वाधिक आमदारांना मिळून शिवसेनेच्या विधिमंडळाचा गटनेता निवडायचा अधिकार आहे. त्या तो अधिकार वापरून एकनाथजी शिंदे साहेबांची आम्ही सर्व आमदारांनी पुन्हा नेमणूक केली होती आणि तीच नेमणूक आज योग्य ठरली आणि त्या नेमणुकीच्या आधारे आज हा निकाल लागलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं आज महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचे आशीर्वाद आज शिंदे साहेबांना लाभलेत. मुख्यमंत्री म्हणून ते आज अतिशय उत्तम काम करतायत. आता वल्गना करायची सुरू होतील की लोकशाहीची पाल पायमल्ली केली, लोकशाही पायाखाली तुडवली गेली. लोकशाहीवरती बोलण्यापेक्षा लोकशाहीच्याच अधिकाराने तुम्हाला जे शिवसेना घटना बनवायचे अधिकार दिले होते ते जर का तुम्ही योग्यरित्या आणि योग्य अक्कल लावून वापरले असते तर आज ही सांगण्याची वेळ तुमच्यावरती आली नसती. घटना तुम्हाला रजिस्टर देखील इलेक्शन कमिशनकडे करता आली नाही, या एकमेव कारणामुळे तुमचा आज पराभव झालेला आहे आणि म्हणून एकोणीसशे नव्याण्णवच्या शिवसेनेच्या घटनेनुसार आमचा आज विजय झालेला आहे.